Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
सोनाई शाळेमध्ये पालखी सोहळा उत्साहात पार पडलाय. आकर्षक फुलांनी सजवलेली पालखी आणि त्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती तसेच संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ठेवण्यात आल्या होत्या. शाळेतील विद्यार्थी पारंपरिक वारकरी वेशभूषेत आले होते. विद्यार्थिनी नऊवारी साडी तसेच डोक्यावर तुळस घेऊन सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थ्यांनी वारकरी वेशात टाळ वीणा हाती घेतलं होतं. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात शाळा आणि परिसर दुमदुमून गेला होता. शाळेच्या परिसरात दिंडी काढण्यात आली. शाळेत सर्व विद्यार्थी तसेच शिक्षकांनी फुगडीचा आनंद लुटला. विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर, तुकाराम, मुक्ताई वारकऱ्यांची वेशभूषा मुलांनी केली होती. विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी गोल रिंगण करून ज्ञानोबा तुकारामच्या ठेक्यावर पालखीचा आनंद घेतला. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व विद्यार्थी उत्साहात सहभागी झाले होते. शाळेचे ट्रस्टी राजलक्ष्मण राव आणि शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये पालखी सोहळा मोठ्या आनंदात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील सोनाली कामटे, वैशाली जोगदंड, उद्धव बोतला, राधिका मोरे, वैशाली कोळेकर, योगश्री गिरी, नेहा घोडके, सुप्रिया मगर, वैशाली लोखंडे, संगीता आरबोला, पालवी वडवले, विषय कडू, ज्योतिश्री, नेहा माळी, पोपट मोरे आदी शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होत्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.